नमस्कार मंडळी, मी Sunil Dmello Vasai. मंडळी, आज सायकलिंग निमित्त एका समुद्रकिनारी आलेलो आहे आणि इकडे जी दृश्य माझ्या समोर आणि नजरेस पडली ती तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता कशा प्रकारचा हा समुद्रकिनारा आहे तो. पुढील कॅमेरा चालू करून तुम्हाला दाखवतो नक्की काय प्रकार आहे ते. माफ करा, इकडे वारा भरपूर आहे. इकडे समुद्र आहे, पाण्याचा समुद्र आहे. इकडे हिरवळीचा समुद्र दिसतोय आपल्याला. पण इकडे जे आहे माझ्या पायाखाली हा कचऱ्याचा समुद्र आहे आणि हा कचरा जरा वेगळाच कचरा आहे. म्हणजे हा कडक कचरा असा मला वाटला आणि मला थोडंसं असं वाटलं की अरे, आपल्या ह्या किनारी दगड आहेत की काय आणि इतकी वर्ष आपल्याला माहीत नाही. त्यामुळे इकडे एका ह्या खडक सदृश्य ठिकाणी जिकडे शेवाळ देखील जमलेलं आहे आणि मला ते खूप कडक वाटलं, तर मी हे खोदून पाहिलं. खोदून पाहिलं तर आत मातीच आहे आणि हा कपडा आहे. तर इकडे मोठ्या प्रमाणात म्हणजे प्लास्टिकचा असा कचरा तर आहेच, रबर आहे, छोटे रॅपर्स आहेत, हे तुम्ही इकडे बघताय, गोणी आहेत, पण विशेषतः कापड भरपूर आहे. ते आता त्यामध्ये ते निघून जाणार, निसर्ग त्याचे काम करणार आहे. प्लास्टिकच्या अगोदर हे कापड निघून जाणार आहे. पण काय इकडे डम्पिंग ग्राउंड आहे की काय इकडे कचरा असा, कारण या विशिष्ट प्रकारचा कचरा हा वाहून येत असेल याबाबत मला शंका आहे. मी लिस्बनला विचारेनच, पण हा वेगळाच कचरा आहे आणि हा कसा काय इकडे आलेला आहे, हा आणून टाकलेला आहे असं वाटतंय. तुम्ही बघू शकता दूरवर जिकडे तुमची नजर पोहोचेल तिथपर्यंत हा अशा प्रकारचा कचरा आहे. आणि हा इतके दिवस इकडे आहे की ह्यावरती बघा कोरल सदृश्य काहीतरी आता जमा व्हायला लागलेला आहे. तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा कोरल सारखं इकडे त्यावरती आता ते जीवन तयार व्हायला लागलेलं आहे. पण हा कचरा कसा काय इकडे आला असेल? हे बघा, हे कापडं तुम्हाला दिसत आहेत, म्हणजे गोधडी, साड्या आणि इतर आपण जे कपडे वापरतो ते इकडे मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे बहुतेक अनधिकृतरित्या इकडे आणून टाकले जात असावेत असं मला वाटतं. आता मी कोणत्या किनारी आहे ते तुम्हाला सांगणार नाही, कारण इकडे छान हिरवळ आहे आणि असे समुद्रकिनारे माहीत पडले लोकांना की मग ते खराब होत जातात ना, त्यामुळे मी लोकेशन काही सांगत नाही आहे. पण लिस्बनशी बोलून मी बघतो नक्की हा काय प्रकार आहे तो. धन्यवाद मंडळी.